बातमी आहे प्लास्टिकच्या रस्त्याची. आतापर्यंत खरं तर तुम्ही माती, सिमेंट आणि डांबराच्या रस्त्यांबद्दल ऐकलं असेल, मात्र पुण्याच्या नवी पेठ भागामध्ये रस्ता बांधण्यासाठी चक्क प्लास्टिकचा वापर केला जातोय. या आगळ्या वेगळ्या रस्ते निर्मितीच्या प्रयोगासाठी एक टन डांबराच्या मिश्रणामध्ये चार किलो प्लास्टिकचा वापर असेल. विशेष म्हणजे रस्ते निर्मितीसाठी टाकाऊ प्लास्टिक वापरलं जात आहे. मोठ्या प्र मोठ्या पावसात किंवा जड वाहनांच्या वर्दळीमुळे डांबराचे रस्ते उखडण्याची शक्यता जास्त असते. मात्र प्लास्टिकच्या वापरामुळे रस्त्यांचं आयुष्य वाढत असल्याचा दावा रस्ते बनवणाऱ्या कंत्राटदारांनी केला आहे.
लँडफिलमध्ये जे प्लास्टिक वापरतो तर त्याचा यूज रोडमध्ये होणार आहे, की जेणेकरून आपण जो कचरा किंवा वेस्ट म्हणतो तो त्याचा यूज होणार आहे इथे, ज्यामुळे रस्त्याची सध्या हे ट्रायल बेसिसवर चालू आहे. हा रोड झाल्यानंतर आम्ही लॅबमध्ये याचं सगळं टेस्टिंग केलेलं आहे. रोड झाल्यानंतर आम्ही परत त्याचा ट्रॅफिक वगैरे गेल्यानंतर त्याच्या काय स्ट्रेंथ येतील ते पाहून इतर ठिकाणी पण आम्ही करणार आहोत.